Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या संचाबद्दल आहे ती माहिती पाहणार आहोत. या बॉक्समध्ये नक्की आहे तरी काय आणि आपल्याला नक्की करायचं आहे काय याच्या संदर्भाची माहिती आहे त्यात आपण पाहणार आहोत. हा जो संच आहे हा दिवाळी संच आहे. ह्यामध्ये ज्या वस्तू आहेत या वस्तूमधील आपल्याला तेरा ऑक्टोबरपासून ते लक्ष्मीपूजनापर्यंत आपल्याला सेवा आहेत ह्या करायच्या आहेत. अतिशय प्रभावशाली आणि अतिशय उच्च कोटीची लक्ष्मी प्राप्तीची ही जी सेवा आहे ती स्वामी समर्थ केंद्रानुसार ही सेवा आहे ती दिली जाते. आणि दरवर्षी बरेचसे ताई आणि दादा अशा प्रकारची या संचामधील ज्या वस्तू आहेत त्यांची सेवा करतात आणि त्यांना खूप छान छान असे अनुभव आलेले आहेत. अगदी कमेंटमधून ते सांगतात आणि मीही स्वतः दरवर्षी हा जो संच आहे तो आणते आणि या संचामधील ज्या वस्तू आहेत अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी त्यांची सेवा आहे ती करते. तुम्ही फक्त एकदाच याच वर्षी हा संच घ्या आणि अशा प्रकारची ही अखंड लक्ष्मी प्राप्तीची स्वामी समर्थ केंद्रानुसार ही सेवा करा. पुढच्या वर्षी मला तुम्हाला सांगण्याचीही गरज पडणार नाही. तुम्ही स्वतःच हा संच आणून अशा प्रकारची सेवा आहे ती नक्कीच तुम्ही कराल. एवढीही प्रभावशाली सेवा आहे, खूप महत्त्वाची ही माहिती आहे. तर हा व्हिडिओ आहे तो स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. चला तर आता आपण पाहूया की या बॉक्समध्ये आहे तरी नक्की काय, संचामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत आणि त्या सेवेचं फळ आहे ते आपल्याला काय मिळणार आहे या संदर्भात जी काही माहिती आहे ती आता मी तुम्हाला सांगते. या दिवाळी संचामध्ये आपल्याला खूप अशा भरपूर अशा वस्तू आहेत या दिलेल्या आहेत, जेणेकरून अखंड लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेसाठी आपल्याला या दिवाळीमध्ये आहेत ह्या याचा उपयोग आहे तो होणार आहे. यामध्ये आहे पंचगव्य. पंचगव्य हे गाईचे शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप यापासून आहेत हे तयार केलं जातं आणि हे स्नान करण्यासाठी वापरलं जातं. प्रत्येकाच्या घरामध्ये हे अशा प्रकारचं पंचगव्य हे असावं, याने आपलं मन आणि शरीर आहे ते शुद्ध होतं. ज्यावेळेस आपण कुठलीही सेवा आहे ही करणार असो त्या अगोदर आपलं मन आणि शरीर आहे हे स्वच्छ झालं पाहिजे, तरच आपल्याला त्या सेवेचा संपूर्ण लाभ आहे तो होतो, त्या सेवेचं संपूर्ण फळ आहे ते मिळतं. हे एक पंचगव्य आहे, हे एक दिलेलं आहे. यानंतर यामध्ये सुगंधी उटणं आहे हेही दिलेलं आहे, तर हेही आपल्याला दिवाळीमध्ये आहे ते वापरायचं आहे आंघोळ करताना. यानंतर यामध्ये जे दिलेलं आहे ते म्हणजे दशांग धूप ही दिलेली आहे. दशांग धूप आहे ही आपल्याला ज्यावेळेस आपण जी लक्ष्मी प्राप्तीची सेवा करणार आहोत तेव्हापासून म्हणजे तेरा तारखेपासून ती सेवा संपणार आहे लक्ष्मीपूजन, त्या सेवेपर्यंत आपल्याला ही जी दशांग धूप आहे म्हणजे की या दिवाळीच्या कालावधीमध्ये आपल्याला ही आपल्या घरामध्ये लावायची आहे. याने वातावरण आहे ते शुद्ध आहे ते होतं. गाईचं शुद्ध घी वापरून आणि त्याचबरोबर बऱ्याचशाच अशा आयुर्वेदिक ज्या वस्तू आहेत त्यांचा वापर करून ही जी दशांग धूप आहे ही तयार केलेली असते. यानंतर यामध्ये गंगाजल दिलेलं आहे, गोमूत्र हेही दिलेलं आहे आपल्याला, हेही आपल्या घरामध्ये आहे हे शिंपडायचं असतं, तेही आपण नंतर सविस्तर पाहूया. तर यामध्ये एक हिना अत्तर आहे हे दिलेलं आहे, हे आपल्याला स्वामींच्या मूर्तीला आहे ते हे अत्तर आहे ते लावायचं असतं. यानंतर हे जे कमळगट्ट्याचे मणी आहेत हे दिलेले आहेत, तर याच्यावरती आपल्याला सेवा आहे ती करायची असते.
अखंड लक्ष्मी प्राप्तीची सेवा केली जाते. यानंतर यामध्ये पिवळी मोहरी आणि हे जे आहे ते स्वामींच्या केंद्रामधील जी स्वामींची जी रक्षा आहे ही ही जी रक्षा आहे ती दिलेली असते. त्यामध्ये जे हवन बिवन हे जे केंद्रामध्ये जे होतात तर त्याची ही रक्षा असते, तर ही दिलेली आहे. तर ही आहे ही याच्यावरती आपल्याला सेवा आहे ती ही करायची असते. तर ते आपण पुढे सविस्तर पाहूया कशा पद्धतीने आपल्याला करायचे आहे. त्याचबरोबर ही एक नारायणी पोटली म्हणून आहे, ही पोटली आहे ही दिली जाते. तर ही ही पोटली आहे ती आपल्याला तिजोरीमध्ये आहे ती ठेवायची असते. स्वामी समर्थ केंद्रामधून ही आलेली पोटली आहे. तर यामध्ये धने आहेत, कवड्या आहेत, त्याचबरोबर लवंग, वेलची आहे, हळकुंड आहे आणि एक रुपया आहे. हा एक रुपया आहे तो त्या ठिकाणी सिद्ध आहे, हा केलेला असतो स्वामी समर्थ केंद्रामध्ये. गोमती चक्र आहे, म्हणजे अशा बऱ्याचशाच ज्या वस्तू आहेत ते त्या यामध्ये दिलेल्या आहेत. तर यामध्ये दुसरी एक वस्तू दिलेली आहे ती म्हणजे हर्बल आयुर्वेदिक साबण आहे, हा दिलेला आहे. तर हाही आपल्याला आहे तो या दिवाळीमध्ये आहे तो वापरायचा आहे. अशा प्रकारचं जे हे सर्व साहित्य आहे ते हे दिलेलं आहे. आता या संपूर्ण साहित्याचा आपल्याला नक्की कशा प्रकारे हे साहित्य वापरायचं आहे आणि आपल्याला सेवा आहे ती ही कशी करायची आहे याची आपण सविस्तर माहिती आहे ती आता आपण पाहूया. याच्यासाठी आपल्याला ज्यावेळेस तुम्ही हा संच घेणार असाल त्यावेळेस त्या संचासोबतच ह्या संचामध्येच आपल्याला अशा प्रकारचं एक माहिती पत्रक आहे हे दिलेलं असतं. यामध्ये आपल्याला कोणत्या सेवा आपल्याला कधी करायच्या आहेत आणि कशा पद्धतीने सेवा आहे ही करायची आहे ही संपूर्ण माहिती ती यामध्ये आहे ती दिलेली आहे. हा जर अशा प्रकारचा जर दिवाळी संच घेऊन तुम्हाला जर अखंड लक्ष्मी प्राप्तीची जर सेवा जर करायची असेल तर हा जो संच आहे तो तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या कोणत्याही केंद्रामध्ये नक्कीच मिळून जाईल. तुमच्या जवळपास ज्या ठिकाणी केंद्र असेल त्या ठिकाणावरून तुम्ही घेऊ शकता. ही कोणत्याही प्रकारची जाहिरात नाही, असं समजू नका की जाहिरात करते, पण ही कोणत्याही प्रकारची जाहिरात नाही. तुम्हाला जर खरंच जर सेवा जर करायची असेल तर अशा प्रकारचा आपल्याला दुसऱ्या ठिकाणी नाही मिळणार, तो फक्त स्वामी समर्थ केंद्रामध्येच मिळतो, दिंडोरी प्रणित. त्याच्यामुळे तुम्ही त्या ठिकाणावरून घेऊ शकता. याची किंमत आहे दोनशे एकावन्न रुपयाला हा मिळून जातो, तर तुम्ही त्या ठिकाणावरून घेऊ शकता. तर आता मी तुम्हाला सांगते की आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत. तेरा तारखेपासून आपल्याला लक्ष्मीपूजनापर्यंत आणि त्याचबरोबर आपल्याला पाडव्यापर्यंतही कशा पद्धतीने भाऊबीज पाडव्यापर्यंत कशा पद्धतीने आपल्याला करायचं ही संपूर्ण माहिती दिलेली आहे, त्यात आपण पाहूया. दिवाळी पर्व काळामध्ये आपल्याला हे जे पंचगव्य आहे तर हे जे पंचगव्य आणि हे जे उटणे आहे हे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आहेत, हे आपल्याला रोज आहे ते वापरायचं आहे. हे वापरल्याने आपलं मन आणि शरीर आहे ते शुद्ध होतं, तर हे आपल्याला रोज वापरायचं आहे. दररोज सायंकाळी तुळशी पूजानंतर देवासमोर गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावून दशांग धूप आहे ही आपल्याला लावायची आहे. ही जी दशांग धूप आहे ती लावायची आहे. आणि जे गोमूत्र आणि जे गंगाजल जे दिलेलं आहे, हे जे गोमूत्र आणि गंगाजल आहे ते आपल्या संपूर्ण घरामध्ये आहे ते आपल्याला शिंपडायचं आहे. रोज संध्याकाळच्या वेळेस आपल्याला घरातील वातावरण आहे हे शुद्ध होईल यासाठी आपल्याला हे शिंपडायचं असतं.
यानंतर संध्याकाळी आपल्या घरातील वातावरण आहे हे सात्विक ठेवायचं आहे. म्हणजेच की आपल्याला टी व्ही आहे हा आपल्याला बंद करायचा. टीव्हीवरती आपल्याला सिरियल लागले असतील किंवा वेगळं काही असं काही लागलेलं असेल तर ते आपल्याला सर्व काही बंद आहे ते करायचं आहे. आपण मंत्र स्तोत्र आहे याचं पठण आहे ते करावं. हे जे आहे ते आपण यूट्यूबवरती लावू शकता किंवा तुम्ही टी व्हीवरती लावलं तरी चालेल. अशा प्रकारचं सकारात्मक जे वातावरण आहे ते आपल्याला निर्माण आहे ते करायचं आहे. आपल्याला घरासमोर, देवासमोर आणि तुळशीसमोर आपल्याला रांगोळ्या आहेत ह्या काढायच्या आहेत आणि पणत्याही लावायच्या आहेत. ह्या ज्या रांगोळ्या आहेत ना ह्या आपल्याला या दिवाळीच्या कालावधीमध्ये आहेत ह्या काढायच्या आहेत. लक्ष्मी पद्म आहे, गायत्री पद्म आहे, गाईची पावले आहेत, लक्ष्मीची पावले अशा प्रकारचे आहेत. हे यंत्र आहे अशा प्रकारचे आहेत. हे आपल्याला नक्कीच आहेत ह्या रांगोळ्या आहेत ह्या रोज आपल्याला काढायच्या आहेत. यानंतर सर्वप्रथम परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रतिमेचे पंचोपचार आपल्याला पूजन आहे हे करायचं आहे. म्हणजेच की आपल्याला काय करायचं आहे, अभ्यंग स्नान आपलं झालं, सकाळी आंघोळ झाली, देवपूजा ज्यावेळेस आपण करणार आहोत त्यावेळेस आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती आपल्याला श्री सूक्त आणि पुरुष सूक्त म्हणून आपल्याला अभिषेक आहे हा करायचा आहे. नंतर त्यांना हिनात्तर हे लावायचं आहे. तसेच कुलदेवीच्या टाकावर आपल्याला श्री सूक्ताने अभिषेक आहे हा करायचा आहे आणि कुंकुमार्चन ही सेवा आहे ही आपल्याला करायची आहे. दररोज आपल्याला दिवाळीच्या कालावधीमध्ये ह्या सेवा आहेत हे आपल्याला करायच्याच आहेत. या सेवेसाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी थोड्या वेळामध्ये पाच ते दहा मिनिटामध्ये ही होऊन जातं. यानंतर स्वामी समर्थ महाराजांचं स्तवन आहे, याचं वाचन आहे ते आपल्याला रोज करायचं आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जपचा आपल्याला हेही करायचं आहे. हे आपल्याला सकाळचं आहे हे करायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपलं घर आहे हे शुद्ध करण्यासाठी आणि आपल्या घरातील अलक्ष्मीचं निरसन होण्यासाठी आपल्याला या संचामध्ये जी दिलेली आहे ही म्हणजे पिवळी मोहरी आणि ही जी रक्षा आहे, ही जी यज्ञांची विभूती असते तर ही विभूती आहे ही गुरुपीठातून आपल्याला दिली गेलेली आहे. तर ही आपल्याला आपल्या हातामध्ये आहे ही एकत्रित थोडी थोडी आहे ही घ्यायची आहे. अकरा वेळा अथर्वयुक्त वल्गा सूक्त आणि अकरा वेळा श्री कालभैरवाष्टक हे आपल्याला म्हणायचं आहे. हे असं अशा प्रकारे आपल्या यामधील थोडं थोडं आपल्या हातामध्ये आहे हे काढून घ्यायचं आणि आपल्याला हे अकरा अकरा वेळा म्हणून अशा प्रकारची सेवा करायची आणि नंतर ते आपल्या घरामध्ये संपूर्ण आहे हे असं जेवढ्या आपल्या घरातील कोपरे भिंती आहेत ह्या याच्या सर्व साईडनं आहे हे आपल्याला ते टाकून द्यायचं आहे. याने आपल्या घराचं शुद्धीकरण आहे ते होतं. यासाठी हे आपल्याला रोज आहे हे करायचं आहे. यानंतर आपल्याला हे जे कमळगट्ट्याचे जे मणी दिलेले आहेत तर यामधील रोज आपल्याला जे दोन दोन कमळगट्ट्याचे मणी आहेत तर हे आपल्याला घ्यायचे आहेत आणि हे घेऊन नंतर आपल्याला यावरती श्री स्वामी समर्थ महाराजांचे एक माळ मंत्र जप करायचे आहे. कमलात्मक माळ आहे ही आपल्याला एक मंत्र जप करायचे आहे एक माळ आणि सोळा वेळा आपल्याला षोडशी मंत्र आहे हा आपल्याला सोळा वेळा म्हणायचा आहे. हे म्हटल्यानंतर म्हणजे आपल्याला हे उजव्या हातामध्ये यातले दोन मणी काढून घ्यायचे आणि हे सांगितलेले मंत्र म्हणायचे आणि हे म्हणून झालं की आपण एक प्लॅस्टिकचा रिकामा डब्बा घ्यायचा आहे आणि रोज त्यामध्ये हे मणी आहेत हे रोजची रोज आपल्याला ठेवायचे आहेत. हे मणी आपल्याला जोपर्यंत आपलं हवन येणार आहे ते म्हणजे आपण लक्ष्मीपूजना दिवशी जे हवन करणार आहोत त्या हवनापर्यंत आपल्याला हे साठवून आहे ते अशा पद्धतीच ठेवायचे आहेत. यानंतर अमावस्येच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी हवन आहे तर त्या दिवशी आपल्याला काय करायचे आहे की हेच मणी आहे ते आपल्याला तुपामध्ये आहेत हे शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजत घालायचे आहेत. सकाळीच आपण घालायचे आहेत भिजत. आणि यानंतर अकरा वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र, त्याचबरोबर चोवीस वेळा गायत्री मंत्र, सोळा वेळा नवार्णव मंत्र हा आपल्याला म्हणून सोहाकार आहे हा करायचा आहे. आणि यानंतर हे जे मणी आहेत हे भिजवलेले हे सोळा आहेत, हे सोळा वेळा आपल्याला कमलात्मक मंत्र आहे हा म्हणायचा आहे आणि त्याचा सोहाकार आहे हा करायचा आहे. आता हे हवन कशा पद्धतीनं करायचं याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आहे तो आपण नंतर पाहूया कशा पद्धतीने आपल्याला करायचा आहे. वसुबारस ही कधी आहे तर ही वसुबारस सतरा दहा दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला गायीसोबत वासराची पूजाही करायची असते. तिला उडदाच्या वड्यांचा नैवेद्य आहे हा या दिवशी आहे तो दाखवायचा आहे. यानंतर धनत्रयोदशी ही अठरा दहा दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे. सायंकाळी आपल्याला धन्वंतरी देवतांची पूजा आहे ती ही आपल्याला करायची आहे. घरातील सर्वांनी मिळून ही पूजा आहे ही करायची आहे. याने आपल्याला उत्तम आरोग्याची प्राप्ती आहे ती होते. याच दिवशी संध्याकाळी आपल्याला दक्षिणेला तोंड करायचं आहे आणि एक कणकेचा अथवा मातीचा दिवा आहे हा आपल्याला यमदीपदान म्हणून हा दिवा आहे हा आपल्याला या दिवशी प्रज्वलित करायचा असतो. यानंतर उत्तम आरोग्याकरता आणि श्री धन्वंतरी देवांची विशेष आपल्यावरती कृपा होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्यांच्या फोटोची पूजा आहे ही आपल्याला पंचोपचारी करून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर जे धन्वंतरी यंत्र जे दिलेलं आहे ते म्हणजे आपल्याला या पाठीमागं या ठिकाणी हे दिलेलं आहे. यानंतर आपल्याला हे जे धन्वंतरी यंत्र आणि जे आरोग्य यंत्र आहे हे दिलेलं आहे तर हे आपल्याला लाल शाहीनं आहे ती एका कागदावरती लिहायचं आहे आणि याची पूजा आहे हे आपल्याला करायची आहे. आणि नंतर ते आपल्याला एक संपूर्ण वर्षभर आहे हे आपल्याला आपल्यासोबत आपल्या जवळ आहे ते ठेवायचं आहे. हा मंत्र त्या कागदावरती लिहिल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला सेवा एक करायची आहे, ती म्हणजे एक माळ श्री स्वामी समर्थ आणि एक माळ धन्वंतरी देवांचा मंत्र जप आहे हा आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला धनतेरस दिवशी सेवा आहे ही करायची आहे. यानंतर नरक चतुर्थी दशी ही वीस दहा दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे. पहाटे सर्वांनी अभ्यंग स्नान आहे हे करायचं आहे. यानंतर भगवान श्रीकृष्णांच्या फोटोंची पंचोपचारी पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर एकवीस दहा दोन हजार पंचवीस या दिवशी लक्ष्मी कुबेर पूजन आहे हे या दिवशी आपल्याला करायचं आहे. तर ते आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आहे तो आपल्याला नक्कीच येईल, त्यावेळेस तुम्ही त्या पद्धतीने आहे ते करू शकता. यानंतर यामध्ये आपल्याला अजून काय दिलेलं आहे की दीपावली संचात आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्ती करता श्री लक्ष्मी मातेस प्रिय असलेली एक श्री नारायणी पोटली ही दिलेली आहे. ती जी पोटली आहे ती ही ही आहे, यामध्ये ही दिलेली पोटली. तर याचं पूजन आपल्याला जे आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत त्यामध्येही आपल्याला याचं पूजन आहे हे करायचं आहे. संपूर्ण रात्रभर ही जी पोटली आहे ही आपल्याला त्याच पूजेमध्ये ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ही तिजोरीमध्ये आहे ही ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला करण्यासाठी सांगितलेलं आहे. या पोटलीवरती आपल्याला सेवा काय काय करायची आहे ते पाहूया. या पोटलीवरती आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची एक माळ मंत्र जप करायचा आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, विष्णू गायत्री मंत्र एक माळ, कुबेर मंत्र एक माळ, कमलात्मक मंत्र एक माळ, श्रीसुक्त पुरुषसुक्त एकदा किंवा सोळा वेळा म्हणू शकता. अशा प्रकारची सेवा आहे ही आपल्याला करायची आहे. आता या नारायणी पोटलीमध्ये काय काय दिलेलं आहे तर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीकरता कवड्या दिलेल्या आहेत, सफेद गुंजा दिलेला आहे, गोमती चक्र दिलेलं आहे. यानंतर श्री गुरुपीठातील प्रसादरूपी श्री लक्ष्मी प्राप्ती कारक एक रुपयाचे नाणे व इतर बरेचसे साहित्य आहे हे यामध्ये आहे हे दिलेले आहे. यानंतर पाडवा हा कधी आहे तर पाडवा बावीस दहा दोन हजार पंचवीस या दिवशी आहे. या दिवशी पतीचे औक्षण हे केले जाते. यानंतर भाऊबीज, भाऊबीज ही तेवीस दहा दोन हजार पंचवीस आहे. या दिवशी बहिणीने भावाचे औक्षण करायचे असते. अशा पद्धतीने संपूर्ण माहिती ही या माहिती पत्रकामध्ये दिलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही जे आहे ते करायचं आहे. आता ह्या सेवा आहेत हे आपल्याला अशा पद्धतीने आहेत ह्या करायच्या आहेत. खूप म्हणजे अगदी खूप प्रभावशाली ही सेवा आहे. खरंच तुम्ही एकदाच फक्त ही सेवा करून पहा, तुम्हाला किती छान असा अनुभव येतोय. खूप खूप छान अशी ही सेवा होते. या सेवेसाठी जास्त काही वेळ लागत नाही, खूप कमी वेळामध्ये ही सेवा आहे ती होऊन जाते. आपल्याला वाटतंय की आता मी एवढं सगळं वाचन करून एकदम सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वाटेल की खूप सेवा आहे, एवढं सगळं कधी होणार आहे या सणामध्ये, पण हे खूप जास्त नाही, खूप कमी आहे. आपल्याला वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळं आहे ते हे करायचं आहे. फक्त या मण्यांवरतीच आपल्याला एकूण आठ दिवस आहेत ही सेवा आहे ही करायची आहे. ती म्हणजे तेरा तारखेपासून आपल्याला तेवीस तारखेपर्यंत करायची आहे. बाकीच्या ज्या सेवा आहेत हे आपल्याला वेगवेगळ्या दिवशी आहेत ह्या करायच्या आहेत. त्याचबरोबर ही विभूतीची आहे तीही आपल्याला आठ दिवस आहे ती करायची आहे. खूप छान आणि खूप सुंदर आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीची अति उच्च कोटीची ही सेवा आहे. प्रत्येकाने ज्याला शक्य होईल त्यांनी ही सेवा आहे ही नक्की करावी. श्री स्वामी समर्थ.